नगरसेविका माजी महापौर विशाखा राऊत यांनी पत्रकारांना अतिशय चुकीच्या पद्धतीने बोलल्या, अवकात काढण्याचा प्रयत्न केला, सर्वत्र निषेध व्यक्त केला जातोय. अशा पद्धतीनं एका सिनियर लोकप्रतिनिधींकडनं पत्रकारांवर अशा पद्धतीचं बोलणं, एकूणच सत्तेच्या बाहेर गेल्यानंतरचा हा सगळा राग व्यक्त करण्याचा नवा.
मला वाटतं की सामान्य नागरिक असो किंवा कोणीही वरिष्ठ पदाधिकारी, लोकप्रतिनिधी असो, पत्रकारांचा सन्मान करणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे आणि आपण सांगता त्या पद्धतीने जर कोण पदाधिकाऱ्याने अशा पद्धतीने पत्रकाराचा अवमान केलेला असेल तर ते योग्य नाही. आपण घेतलेलं नाव महिला भगिनी आहे, तर मी जास्ती काही बोलणार नाही, परंतु निश्चितपणे आपण भान राखून वागलं पाहिजे, जबाबदारीने बोललं पाहिजे. ही माझ्या सकट सगळ्यांची जबाबदारी आहे.